रोटरी क्लब ऑफ Solapur च्या अन्नपूर्णा योजनेला 17 वर्ष पूर्ण झाली. या योजनेच्या 17 वर्षपूर्तीनिमित्त लाभार्थींना भोजन देण्यात आले. पंचांगकर्ते मोहन दाते यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. रोटरी अध्यक्ष सुनील माहेश्वरी यांनी प्रास्ताविक केले. सुहास लाहोटी यांनी या योजनेचा आढावा घेतला. ही योजना चालवणाऱ्या उद्योगवर्धिनी बचत गटाच्या संचालिका चंद्रिका चौहान तसेच रिक्षाचालक शरणय्या हिरेमठ, राम चौगुले यांच्या सहभागामुळे गेली 17 वर्ष एकही दिवसाचा खंड न पडता ही योजना चालू असल्याचे गौरवोद्गार मोहन दाते यांनी काढले.
जे दान सत्पात्री असतं त्या दानाचं पुण्य हे अधिक मिळत असतं. आणि खरोखर आत्ता हे सगळे अनुभव ऐकल्यावर असं वाटतंय की अन्नपूर्णा योजनेतून जे आता अन्नदान केलं जात आहे ते खरोखर सत्पात्री आहे.
यावेळी सहसचिव निलेश फोपले यांनी आभार मानले. यावेळी माजी अध्यक्ष CA Rajmaniyar यांनी सूत्रसंचालन केले. तसेच ब्रिजकुमार गोदयानी, जयेश पटेल, BS Mundada, Dhanashree Kelkar, Khushal Dediya, Vishal Verma, Suresh Bitla, Parul Patel, Jyoti Chidgupkar, Ketan Hora, Vidya Manure, Kalidas Jaju, Parag Kulkarni, Bhupati Gundeli, Suraj Tapadia, Sandeep Zaveri उपस्थित होते.
आजपर्यंत जेवढे अध्यक्ष झाले त्यांनी या प्रकल्पाला माझा प्रकल्प म्हणून प्रत्येक वर्षी त्याने घेतलेला आहे आणि हा प्रकल्प एवढ्या जोरदाररित्या आजपर्यंत सुरू आहे आणि पुढे पण चालू राहील. कारण की कर्फ्यू, लॉकडाऊन यावेळी पण आम्हाला पोलीस आयुक्ताकडून मिळालेले सहकार्य आणि आमचा रिक्षाचालक हिरेमठ याचा पण सहकार्य आजपर्यंत तसाच लाभलेला आहे. आणि आज 100 बेनिफिशरी जे आजपर्यंत याचा लाभ घेत आहेत ते पण आनंदित आहेत.
की या 17 वर्षात आलेल्या सर्व अध्यक्षांनी या योजनेला तेवढंच बळ दिलं आणि आज अखंडितपणे 17 वर्ष 100 निराधार वयोवृद्ध गरजू वृद्धांना आम्ही घरपोच हे जेवण पोहोचू शकत आहोत.
मानाचं जेवण म्हणजे पुरणपोळीचं जेवण त्यांच्याबरोबर आम्ही शेअर करतो. आम्ही सगळेजण त्यांना वाढतो. खऱ्या अर्थाने आजी आजोबा आई वडिलांची जी गॅप जी भरून काढायची वेळ असते किंवा त्यांना मुलगा किंवा त्यांना नातू नावाने जे काही गॅप असते ती गॅप कमी करणे आणि एक चांगल्या पद्धतीने आज हा सोहळा आम्ही इथे सेलिब्रेट करायचा प्रयत्न केलेला आहे.
रोटरी अन्नपूर्णा योजना ही 100 निराधार लोकांना दररोज डब्बा पुरवते. आचार्य किशोरजी व्यासच्या आशीर्वादाने ही 2007 साली चालू झाली होती.
आयुष्यात पूर्वार्धात ज्यांचं आयुष्य चांगलं गेलेलं आहे पण उत्तरार्धात काही अडचणी आहेत, मुलं सांभाळ करत नाहीत, काम नाही, अन्न जेवणाचं दररोजचं नियोजन नाही, अशा व्यक्तींना आम्ही सोशल सायन्सचे स्टुडंट थ्रू सर्वे करून त्यांची निवड करून हाच आपण डब्बा दररोज पुरवतो. ह्याच्याने त्यांना जीवन एक सन्मानपूर्वक जगण्याची एक नवीन उमेद निर्माण होते.
रोटरी अन्नपूर्णाचं काम 16 वर्षापासून उद्योगवर्धिनी करते. ह्याचं सगळं काम सगळे महिलाच मिळून करतात. जवळपास 8 जणी महिला ह्या अन्नपूर्णाच्या कामात राबतात. ह्याचं रोज वेगवेगळं जेवण तयार केलं जातं. पोळी भाजी, आमटी भात हे त्यांचं रोजचं मेनू असतं. पण एक दिवस त्यांना फळभाजी तर एक दिवस कडधान्य असा प्रकारे दिलं जातं. भातामध्ये एक दिवस भात, जिरा राईस, फोडणीचा भात, खिचडी, आमटीमध्ये एक दिवस पिठलं, गरगट्टा, वरण आणि आमटी डाळ असं सगळ्या प्रकारे दिलं जातं. आणि ह्याच्यात सणावारांना सगळं ज्या ज्या सणांना आपलं महत्त्व आहे त्या त्या सणावाराला त्या त्या महत्त्वाचं जेवण त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जातं.
एक स्टोरी तेव्हा शिवाजी सुर्वे लोकमतमध्ये होते आणि त्यांनी बसल्या बसल्या एक स्टोरी ऐकली, त्यांनी एक ह्युमन स्टोरी टच म्हणून एक स्टोरी केली होती आणि त्या स्टोरीने जे अन्नपूर्णा योजनेला सामान्य लोकांपर्यंत पोहोचले की त्या स्टोरीने आम्हाला जवळपास 4 ते 5 जणांचे फोन येऊन ते आमचे कायमचे देणगीदार झाले.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.